Myself Rutuja Nandedkar from Alandi.
हा.
Me first result माझ्या घरात माझ्या बहिणीसाठी घेतला. तिला वॉटर ट्युबरक्युलोसिस झाला होता. अ, छातीत पाणी झाल्यामुळे डॉक्टरांनी आम्हाला सांगितलं होतं की पाणी काढायला तुम्हाला ऑपरेशन करावं लागेल. तेरा महिने आमचे टॅबलेट्स चालू होत्या टीबीच्या. त्यानंतरही पाणी कमी झालं नव्हतं, जे अडीचशे एम एल राहिलं होतं ते. आणि सनेजचे प्रोडक्ट घेतल्यानंतर अ, तिचं ते पाणी चाळीस दिवसामध्ये वीस एम एल कमी झालं आणि आता लेटेस्ट वन मंथमध्ये दहा एम एल कमी झालं. असं तीस एम एल पाणी अ, साधारण पन्नास साठ दिवसामध्ये कमी झालेलं आहे. आपण तिला प्रोडक्ट हे दिले होते, अकाई सोना, अ, लक्ष्मी विलास टॅबलेट, आरोग्यवर्धिनी टॅबलेट आणि औज असायू आणि त्यासोबत तुळशी ड्रॉप होता.
ग्रेट. येस.
आणि सेकंड रिझल्ट हा घेतला की माझ्या सिस्टरचीच फ्रेंड आहे, तिचा जेनेटिक प्रॉब्लेम आहे की हाईट वाढत नव्हती. तर आता ती वीस वर्षाची आणि आपल्या सनेजचा असा रिझल्ट आहे, चाळीस दिवसात तिची वन सेंटीमीटर हाईट प्लस झालेली.
बापरे, कुठलं प्रोडक्ट दिलं?
अ, नारी सत्व, नारी प्रिया, पेडिया सत्व, अ, बस एवढंच.
Yes, great great.